सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
उत्तर महाराष्ट्र सर्पमित्र टीम यांच्या माध्यमातून काही दिवसांपूर्वी दोन अजगर सुरक्षितरित्या पकडून वन विभागाचे अधिकारी भूषण वाघ यांच्या उपस्थितीत लळिंग येथील वन्यजीव क्षेत्रात सोडण्यात आले आहेत. हे दोघे अजगर धुळे जिल्ह्यात आढळून आले आहेत. तर एक औद्योगिक वसाहत एम I D C येथे एका कंपनीत मिळून आला, तर दुसरा अजगर एका शेतकऱ्याच्या पोल्ट्री फार्ममध्ये कोंबड्या गिळताना आढळून आला. या दोघे अजगरांना सुरक्षितरित्या पकडून धुळे जिल्ह्यातील नावाजलेले वन्यजीव क्षेत्र लळिंग यांच्या पाण्याच्या प्रवाहाजवळ सोडण्यात आले. या ठिकाणी सर्पतज्ञ निर्भय साकला यांनी असे सांगितले की धुळे जिल्ह्यात अजगर हा दुर्मिळ दुर्मिळ समजला जायचा, परंतु यावर्षी अजगराचे प्रमाण पाचपट वाढल्याने असंख्य ठिकाणी आढळून येत आहे. आनंदाची गोष्ट आहे की मानवी वस्तीत आढळून आल्याने त्याला न मारता सर्पमित्रांशी संपर्क साधत आहे. त्यामुळे आम्हाला देखील पर्यावरण संतुलन चांगल्या प्रमाणे ठेवण्यास मदत मिळत आहे. व या ठिकाणी असे आवाहन केले आहे की कुठल्याही वन्यजीव पशुपक्षी मानवी वस्तीत दिसल्यावर वनविभागाशी संपर्क साधावा किंवा उत्तर महाराष्ट्र सर्पमित्र टीम यांना संपर्क साधा. या ठिकाणी उपस्थित वन विभागाचे अधिकारी भूषण वाघ, सर्पतज्ञ निर्भय साकला, आकाश सोनवणे, अतुल विभांडिक, विक्रांत सूर्यवंशी, सुमित पाखरे, सतीश रणसिंग, आदर्श सपकाळे आदी जण उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
सर्व धुळेकरांना सप्रेम जय हिंद, जय खानदेश. मी निर्भय साकला, धुळे, सर्व उत्तर महाराष्ट्र टीमसोबत या ठिकाणी जंगलात आलो आहे अजगर सोडण्यासाठी. तर यावर्षी जरा विचार केला की अजगराचं प्रमाण खूप वाढलं आहे, म्हणजे अनेक ठिकाणी आम्हाला अजगर मिळतात आहे. जवळपास पाच सहा वर्षापूर्वी असं वाटायचं की अजगर नाहीच आहे धुळे जिल्ह्यामध्ये, परंतु एवढी जनजागृती झाली चांगल्या प्रकारे की एवढा मोठा जीव अजगर याला लोक मारत नाही, सर्पमित्रांना वन विभागाला बोलवतात आहे तो वाचवण्यासाठी. तर सर्व धुळेकरांना विनंती आहे, कोणताही पशुपक्षी, साप किंवा काही दिस दिसल्यास सर्पमित्रांना वन विभागाला संपर्क करावा. आता जे दोन अजगर पाहिले, एक एम I D सीमध्ये अलकेशजी अग्रवाल आमचे मित्र आहे यांच्या कंपनीत निघाला आणि दुसरा वडेल रस्त्याला एक पोल्ट्री फार्म आहे, त्या ठिकाणी आमचे मित्र विक्रांत ठाकूर, सुमित पाखरे, सनी यांनी तो कलेक्ट केला. तर दोघी साप आम्ही लळिंगच्या जंगलात सोडले. बिनविषारी प्रजातीतला अजगर आहे तो, मोठ्या आकाराने असल्याने गैरसमज करू नये की माणसांना खाणार वगैरे असं. तर सर्प वाचवण्यासाठी सर्वांनी संपर्क करावा. धन्यवाद.